असुर कधीच पूजला जात नाही. मग शंकासूर कसा पूजला जाऊ लागला, त्याची ही कथा.
कोकणातल्या शिमग्या इतकाच प्रसिद्ध असलेला शंकासूर हा असुर असून देखील त्याची पूजा होते. तर हा शंकासूर म्हणजे बाणासुराचा पुत्र, ज्याला वामनरूपी विष्णूंनी पाताळात पाठवले त्या बळीराजाचा नातू, तसेच विरोचनाचा पणतू आणि भक्त प्रल्हादाचा खापर पणतू. पूर्वापार चालत आलेल्या कथेनुसार शंकासुराने ब्रह्माचे वेद पळवले नाहीत, तर मुळात चारही वेद ही अनार्यांची संपत्ती होती. ते अनार्यांचा राजा शंकासुराचेच होते आणि ते आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी ब्रह्माने आपल्या ताब्यात ठेवले होते. ते त्याने परत मिळवले आणि त्यातून संघर्ष निर्माण झाला. त्यात शंकासुराचा पराभव झाला. शंकासूर हा राजा होता. वेद ही शंकासुराची संपत्ती होती. ती त्याने बहुजन समाज म्हणजे सामान्य लोकात वाटली आणि अत्यंत पवित्र असं ज्ञानदानाचं कार्य वेदांच्या माध्यमातून केले, म्हणून त्याची पूजा होते.
संकासुरार महावीरा, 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 संकासुरार महावीरा.